तुम्हाला पहाटे 3 ते 5च्या दरम्यान अचानक जाग येते का? हे योगायोग नाही, हा एक संकेत आहे. पहाटेची वेळ संपूर्ण विश्व शांत असतं, मन शांत असतं, हवा शांत असते आणि विचारही. अशा वेळी जाग येते म्हणजेच तुमच्या आत एक संदेश हालचाल करत असतो. काही लोक हे लक्षण दुर्लक्ष करतात, पण काहींचं आयुष्य याच वेळेच्या जागेमुळे बदलतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजून घ्याल ही जाग का येते, याचा अर्थ काय आणि हा संकेत कसं तुमचं नशीब बदलू शकते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे नेमकं काय? पहाटे 3 ते 5 ही वेळ ब्रह्ममुहूर्तात येते. योग, आयुर्वेद, वेद, संतांचे ग्रंथ सगळ्यांनी एक गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे. या वेळेत आत्मा सर्वत्र जास्त सक्रिय असतो, मन सर्वात जास्त शुद्ध असते आणि देवाशी, विश्वाशी कनेक्शन सर्वात खोल असतं. ही वेळ स्वप्न आणि जागेपणाच्या मधली आहे. यात तुमची जाणीव दार उघडत असते. तुम्हाला नेमकं यावेळेस जाग का येते? कारण मानसिक ताण आणि विचारांचा भार. तुमचं अवचेतन मन रात्रभर विचाराची सफाई करतं आणि जेव्हा एखादी समस्या खूप दिवसापासून तुम्हाला दाबून ठेवते, तेव्हा तुमचा आत्मा त्या वेळेला तुम्हाला हलकं करण्यासाठी जाग करतो. आध्यात्मिक जागरूकता होते, स्पिरिच्युअल कॉलिंग. होय, काहींना हे पटत नाही, पण पहाटे 3 ते 5 या वेळात जाग येणे म्हणजे तुमच्या आत एक दिव्य परिवर्तन सुरू आहे. तुमची ऊर्जा बदलत आहे, तुमचं कंपन, व्हायब्रेशन उंच स्तरावर जात आहेत. देवांचा, गुरूंचा आशीर्वादाचा हा संकेत आहे. अनेक संत सांगतात, जेव्हा कोणी यावेळेत उठतो तेव्हा त्याचं कर्म हलकं होतं आणि देव त्याच्यासाठी मार्ग तयार करायला सुरुवात करतो. विश्व तुमच्याशी बोलतं, युनिव्हर्स तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतं. तुम्ही विचार करत असणाऱ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला या वेळेत मिळतं. अनेकांना अचानक एखादा उपाय, इन्स्पिरेशन किंवा समाधान सुचतं. हे फक्त तुमच्या विचारांचं नाही, हे विश्वाचं विस्पर आहे.
जर जाग आली तर काय करायचं? जर तुम्हाला 3 ते 5 या टायमिंगमध्ये जाग आली तर काय करायचं? तर हा संकेत तुम्ही वाया घालवू नका. 30 सेकंद शांत बसून श्वास घ्या. यामुळे तुमचं मन ब्रह्मांडाच्या शक्तीशी जोडलं जातं. आणि हे 3 वाक्य मनातल्या मनात शांतपणे म्हणा. मी सुरक्षित आहे, माझी शक्ती वाढत आहे, माझ्यासाठी काहीतरी चांगलं येत आहे. मी सुरक्षित आहे, माझी शक्ती वाढत आहे, माझ्यासाठी काहीतरी चांगलं येते. ही वाक्य तुमची ऊर्जा 100 पटीने वाढवतात. तुमचा एक प्रश्न मनात विचारा, मी काय शोधत आहे? माझ्या पुढचं पाऊल काय असावं? उद्याच्या दिवसाची याच उत्तर तुमच्या मनात अतिशय स्पष्ट दिसेल. 2 मिनिटाची ग्रॅट्युडेट करा. मला ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. ही छोटी कृती तुमच्या जीवनात मोठा बदल घडवते. हवं तर परत झोपा. हो, ध्यान झालं की परत झोपलेलं चालतं. या छोट्याशा जागेमुळे तुमची संपूर्ण ऊर्जा फ्रेश होते. या जागेमुळे काय, ही जी जाग येते या जागेमुळे काय बदलू शकतं? तुमचे निर्णय अधिक स्पष्ट होतात, मनातील अँझायटी कमी होते, समस्या सोडवण्यासाठी क्षमता वाढते, आध्यात्मिक प्रगती सुरू होते, नशिबाच्या दारात हालचाल होते, ऊर्जा शुद्ध होते आणि सर्वात महत्त्वाचं, विश्व तुमच्या बाजूने काम करायला सुरुवात करतं. पहाटे 3 ते 5 या वेळात जाग येणे ही शिक्षा नाही, हा संदेश आहे. ही दैवी हाक आहे तुम्हाला पुढे खेचण्याची, उंचावण्याची आणि घडवण्याची. जर तुम्हालाही यावेळी जाग येत असेल तर तुम्ही निवडलेले गेलेले आहात. हा बदल तुम्हाला स्वीकारायला हवा. तुमचं आयुष्य नव्या उंचावर जाईल. पहाटेचं बोलणं मनाला आणि नशिबाला दोघांना बदलून जाते. त्यामुळे जर तुम्हालाही पहाटे जाग येत असेल तर घाबरू नका. हा स्वामींनी दिलेला संकेत आहे आणि हा एक दैवी संकेत आहे. जर तुम्हाला पहाटे जाग येत असेल तर त्याचं तुम्ही युटिलाइज करून घ्या आणि आध्यात्मिक दृष्टीने तुम्ही स्ट्रॉंग होणार आहात. स्वामींचं नामस्मरण नक्की करा. तुमची कोणतीही इच्छा असेल तर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर मागायला विसरू नका, ती नक्की पूर्ण होणार, कारण स्वामी आपल्याबरोबर आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.